Ashadhi एकादशीनिमित्त रविवारी सोलापूर शहरातील सर्व विठ्ठल मंदिरात पहाटेपासून विठ्ठल नामाचा गजर घुमला. यावेळी एकादशीच्या निमित्ताने शहरातील सर्वच मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा मंदिराभोवती दिसून येत होत्या. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल मंदिरात पहाटेची काकड आरती, त्यानंतर अभिषेक पूजा करण्यात आली. यावेळी दिवसभर भाविकांसाठी प्रसादाचे वाटपही करण्यात येत होते. एकादशीच्या निमित्ताने उपवास असल्याने भाविकांना साबुदाण्याची खिचडी, केळी आदी प्रसादाचे वाटप करण्यात आले. शहरातील चौपाड विठ्ठल मंदिर, उत्तर कसबा येथील जुने विठ्ठल मंदिर, पूर्व भागातील विठ्ठल मंदिर, आसरा पुलाजवळील विठ्ठल मंदिरात दिवसभर एकादशीच्या निमित्ताने दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी दिसून आली.
चौपाड विठ्ठल मंदिरातर्फे पहाटे 5:30 वाजता काकडा चालला आणि पूजा अर्चा वगैरे हरिभाऊ कुलकर्णी यांच्या हस्ते झालेला आहे आणि तिथून नियोजित पद्धतीने सगळे कार्यक्रम चालू आहे. प्रसाद वाटप, खिचडी, किडी, राजगिऱ्याचे लाडू आणि फार वर्षापासून जवळजवळ 100-125 वर्ष झालं या मंदिराला. तिथून प्रथा अशीच चालत आलेली आहे आणि इथूनही असंच चालत राहणार आहे.
नमस्कार, मी चौपाड विठ्ठल मंदिरात पुजारी हर्षद सतीश कुलकर्णी बोलतो आहे. आज या चौपाड विठ्ठल मंदिरामध्ये सकाळपासनं 5:30 वाजता काकडा आरती झाली. त्यानंतर डॉक्टर विवेक चांदूरकर आणि मल्लिकार्जुन या दोघांचीही या ठिकाणी महापूजा संपन्न झाली. त्यानंतर 6 वाजता मंदिर आपण दर्शनासाठी भाविकांना इथे आपण रस्त सोडलेला आहे. तर सकाळपासूनच अशी मंदिरे ही मंदिरात गर्दी आहे. तर यामध्ये आज दिवसभर मंदिरात प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आहे. तसंच पंचसुक्त पवमानाचा अभिषेक आणि विष्णू सहस्रनामाचा पठण, 4 वाजता भजनी मंडळाचा कार्यक्रम होऊन संध्याकाळी शेज आरती होणार आहे. अशा प्रकारे विठ्ठल मंदिरातल्या सर्व भाविकांनी आणि समस्त ट्रस्टीवर्गांनी छान असं नियोजन करून सर्व भाविक भक्तिकांना छान असे येण्या जाण्याचे नियोजन करून उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे.